आणि एक महत्वाची राजकीय घडामोड आहे. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मवियामधलं हे राजकीय नाट्य आहे. या संदर्भात काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते आणि उद्धव ठाकरे हे शरद पवारांसाठी not reachable होते अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे काँग्रेसच्या मतांच्या पाठिंब्यानं विजयी झाले असले तरी मतदानाआधी काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये पडद्यामागून बरंच राजकीय नाट्य रंगलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना पाठिंबा द्यायचा की नाही की शेकापच्या जयंत पाटलांना द्यायचा यावरून काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते अशी माहिती समोर येते. नंतर उद्धव ठाकरेंनी जर हा निकाल विरोधात गेला तर मविआ सोडण्याची धमकी दिल्याची ही माहिती सूत्रांकडून मिळते. दोन ते तीन महत्वाच्या घडामोडी आहेत विधान परिषद निवडणुकीसंदर्भातल्या मविआच्या बाबतच्या. एकीकडे उद्धव ठाकरे मिलिंद नार्वेकर यांच्या विजयासाठी आग्रही होते आणि त्यासाठी चेन्नीथलांशी थेट संवादही उद्धव ठाकरेंनी साधलेला होता. जर आमच्या बाजूने मतं आली नाहीत, मिलिंद नार्वेकर पडले तर मविआ सोडण्याची धमकी उद्धव ठाकरे यांच्याकडून देण्यात आलेली होती. दुसरीकडे शेकापला पाठिंबा जयंत पाटलांनी दिलेला होता, शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा शरद पवारांनी दिलेला होता आणि अशातच शरद पवारांसाठी not reachable Uddhav Thackeray झालेले होते.